नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण GCC TBC 40 word per minute या एक्झाम संदर्भात चर्चा करीत आहोत. या एक्झामच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा प्रश्न म्हणजेच लेटर. तर मित्रांनो, यापूर्वीही आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. यामध्ये असणाऱ्या लेटरच्या वेगवेगळ्या पद्धती, ज्यांना आपण बिझनेस लेटर किंवा रेझ्युमे अशा दोन पद्धतीच्या लेटर येतात. एक बिझनेस लेटर येईल आणि एक पर्सनल लेटर येईल. पर्सनल लेटरलाच रेझ्युमे असंही म्हटलं जातं. तर यामध्येही पुन्हा अजून दोन प्रकारच्या स्टाईल येतात मित्रांनो. एक येते ब्लॉक स्टाईल आणि एक येते इंडियन स्टाईल. या सर्वांच्याच अनुषंगानं ऑलरेडी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो देखील एक व्हिडिओ आपण पाहून घ्या. आणि आज आपण Business Letter हे परीक्षेमध्ये कसं येतं आणि आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी कोणत्या स्टेप आपण फॉलो केल्या पाहिजे याचं प्रॅक्टिकल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अधिक वेळ न लावता लगेच सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
तर पहा मित्रांनो, आज आपण GCC TBC 40 word per minute या परीक्षेसाठी लेटर रायटिंग पाहत आहोत. लेटर रायटिंगचे दोन प्रकार परीक्षेला विचारले जातात, एक पर्सनल लेटर आणि एक Business Letter. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त Business Letter cover करीत आहोत. ऑलरेडी याच्याही संदर्भाने आपण खूप सारी माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. हा प्रश्न किती मार्काला येतो, किती वेळेसाठी येतो, याच्यावरती पूर्णपणे एक सेपरेट व्हिडिओ आलेला आहे, तो पाहून घ्या. मी अगोदर पण सूचना केली. तर मित्रांनो पहा, आपल्याला प्रेझेंटेशनसाठी 7.5 आणि टायपिंगसाठी 7.5, एकूण 15 मार्कांसाठी हा प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये टायपिंगसाठी आपल्याला 7.5 मार्क तर प्रेझेंटेशनसाठी 7.5 आणि पास होण्यासाठी फक्त आपल्याला 6 मार्कांची आवश्यकता आहे. जर आपण हे सर्व प्रॉपर केलं तर नक्कीच आपल्याला 15पैकी 15 मार्क पडतात, म्हणजे पासिंगचा कुठेही विचार करण्याची गरज पडणार नाही. आणि हे 15पैकी 15 मार्क कसे मिळवायचे आपण पूर्णपणे प्रॅक्टिकली या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मी फक्त थेरॉटिकली बोलत नाही आहे, मी टोटल प्रॅक्टिकली बोलतोय. मी आता फक्त प्रेझेंटेशन दाखवतोय तुम्हाला मित्रांनो.
पहा, प्रत्येक चुकीसाठी, टायपिंगच्या चुकीसाठी तुम्हाला अर्धा मार्क वजा होणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही स्पेलिंग मिस्टेक करू नका, कारण अर्धा मार्क जातो म्हणजे खूप सारा प्रॉब्लेम येणार आहे. आणि फॉर्मॅटिंगसाठी मार्किंग सिस्टीम कशी असेल तर तेही पहा मित्रांनो. आपल्याला हेडिंगला बोल्ड वगैरे खूप काही करायचं असतं, त्यामुळे मी पुढे स्टेपच सांगेल, पण प्रत्येक गोष्टीसाठी मार्किंग सिस्टीम पहा, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. एक चूक जरी झाली तुमची फॉर्मॅटिंगचं तर तेवढा मार्क वजा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही मार्किंग सिस्टीम या समजून घेतल्याशिवाय पुढे जायचं अजिबात गडबड करू नका, घाई करू नका. परिणाम असा होतो की एक स्टेप चुकली की आपला तेवढा मार्क वजा होतो. मग विद्यार्थी अनेक प्रश्न विचारतात की सर, आम्ही सर्व बरोबर केलेले असताना देखील आमचा रिझल्ट कमी मार्कमध्ये आला किंवा फेल आला. तर मित्रांनो, होतं असं की आपण मार्किंग सिस्टीम समजून घेत नाही. हा खूप मोठा मुद्दा राहतो आपल्यासाठी. तर या सर्व गोष्टी समजून घेतल्यानंतर प्रॅक्टिकली करायला काही अडचण येत नाही, फार काही प्रॉब्लेम येत नाही. पण प्रॉपर जर झालं तर नक्कीच आपल्याला 15पैकी 15 मार्क पडतात. याच्यावरही मी 2 वेळा बोललो. मी पुन्हा एकदा सांगतोय, प्रॅक्टिकली पाहण्याच्या अगोदर याच्या अगोदरचा व्हिडिओ एक पाहून घ्या, कारण प्रॅक्टिकली आपल्याला 2 स्टाईल येतात, एक ब्लॉक स्टाईल येईल, इंडियन स्टाईल येईल, अशा 2 स्टाईल राहतात. त्या स्टाईल समजून घ्या आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिकली आपण विचार करूया. ठीक आहे. यानंतर Business Letter संदर्भात काही प्रश्न आहेत. हा प्रश्न हा पूर्णपणे अनफॉर्मॅटेडमध्ये दिला जातो आणि प्रश्नांमध्ये काही त्यांनी प्रश्न केलेले राहतात, त्या प्रश्नानुसारच आपल्याला हे पत्र टाईप करावं लागतं. जिथे नवीन एंटर दाबूनच लाईन घ्यायची आहे तिथे डॅश डॅश दिला जातो आणि एंटर की दाबूनच नवीन ओळ सुरू करावी, अदरवाईज नवीन ओळ सुरू करण्याची आवश्यकता नाही. कंटिन्यू टाईप करत राहायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर काही सूचना आहेत का? हो आहेत. काय काय आहेत पहा. पत्र पूर्णपणे लेफ्ट साईडला टाईप करायचं आहे. टाईप करते वेळी कुठेही काहीही गडबड करायची नाही, पूर्णपणे लेफ्ट साईडला टाईप करायचं. त्यांनी ईमेल आणि वेबसाईट ज्या दिलेल्या आहेत या निळ्या रंगातच आल्या पाहिजेत, ब्ल्यू कलरमध्येच झाल्या पाहिजेत, नाहीतर मार्क जाईल आपला. टू नंतर पत्ता टाईप करायचा नाही, तो आपल्याला मेल मर्जने घ्यायचा आहे. आणि फॉर्मॅटिंगचं जे नियम आहेत, तर कंपनीचं नाव, मी फक्त बिझनेस संदर्भात बोलतोय मित्रांनो, कंपनीचं नाव बोल्ड ठेवायचं आहे, फॉन्टची साईज 24 ठेवायची आणि सेंटर अलाइनमेंट. या गोष्टी प्रॅक्टिकली करून पाहणार आहोत. फक्त तुम्ही हे समजून घ्या काय काय स्टेप आहेत. मेल आणि वेबसाईटला बोल्ड करायचे, ब्ल्यू कलरमध्ये आले पाहिजेत आणि सेंटर अलाइनमेंट. हेडिंग नंतर बॉटम बॉर्डर द्यायची आहे आणि इतर कोणतीही फॉन्ट साईज बदलायची नाही, फक्त कंपनीचं नाव सोडता कंपनीच्या नावाची फॉन्ट साईज आपल्याला 24 करायचीच आहे मित्रांनो.
इतर कोणतीही फॉन्ट साईज बदलायची नाही. उगाचच याची फॉन्ट साईज बदल, त्याची फॉन्ट साईज कमी कर, जास्ती कर, या भानगडीत पडायचं नाही, मार्क वजा होतील. आणि अशी कोणतीही चूक करायची नाही की जेणेकरून आपले मार्क कमी होतील, वजा होतील आणि आपल्या स्कोरिंगवरती प्रॉब्लेम येईल. मित्रांनो, हे सारं थेरॉटिकली झालं, आपण लगेच आता प्रॅक्टिकली पाहूया. आता सध्या माझ्याकडे एक प्रश्न आहे जो Business Letter आहे. लेफ्ट साईडला त्याचा प्रश्न आहे आणि राईट साईडला माझा ॲन्सर आहे. तर पहिलाच प्रश्न दिसतोय पहा की हे लेटर कसं आहे, Business Letter आहे. आणि काय सांगितलेलं पहा, हेडिंग ऑफ the company सेंटरमध्ये पाहिजे आणि ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये पाहिजे. याचा अर्थ टाईप करताना ती कॅपिटल लेटरमध्ये टाईप करा. ब्लॉक कॅपिटल लेटर सांगितलेलं आहे कंपनीचं नाव. आणि जिथं डॅश डॅश दिसतो तिथं एंटर मारायचा आहे, एक्स्ट्रा स्पेस न देता. मित्रांनो, मी एक्स्ट्रा स्पेस न देता एंटर मारलेला आहे आणि पुढचं टाईप केलं. जिथं जिथं डॅश दिसतं, डॅश डॅश डॅश, तिथं तिथं आपण एंटर मारायचा आहे. इतर कोणत्याही ठिकाणी एंटर द्यायचा नाही मित्रांनो. त्याच्यानंतर टाईप करतोय मी, अगोदर ईमेल टाईप करायचा आहे. ईमेल जो काही दिलेला आहे मित्रांनो तो ब्ल्यू कलरमध्ये कन्वर्ट झालाच पाहिजे. ओके, नाहीतर आपला मार्क मिळत नाही. ईमेल टाईप केल्याच्या नंतर स्पेस द्यायचा म्हणजे तो ब्ल्यूमध्ये येतो. स्पेस दिल्याशिवाय पुढे जायचं नाही. स्पेस द्या, ॲटोमॅटिकली तो ब्ल्यू कलरमध्ये येईल. वेबसाईटसाठीही तेच करा. विदाऊट स्पेस तुम्ही एंटर मारला तर ते ब्ल्यू कलरमध्ये येणार नाही. चेक करा, .com नंतर एक्स्ट्रा स्पेस द्या. त्याच्यानंतर रेफरन्स मी टाईप करतोय. रेफरन्स टाईप झाल्यानंतर मित्रांनो डेटमध्ये स्पेस द्यायची नाही. विदाऊट स्पेस आपल्याला डेट टाईप करायची आहे. अनेक विद्यार्थी इथं गडबड करतात, परिणामी तिथून खालचं सगळं लेटर हे चुकीचं मिळतं. ओके, रेफरन्स नंतर डेट स्पेस न देता मी टाईप केलेले आहे. त्यानंतर टू नंतर पहा मित्रांनो, टू नंतर आपल्याला पत्ता टाईप करायचा नाही, ॲड्रेस टाईप करायचा नाही. आपल्याला तो मेल मर्जमधून घ्यायचा आहे. तो आपल्याला मेल मर्जमधून घ्यायचा आहे. मी पुन्हा बोलतोय, टू नंतर पत्ता टाईप करायचा नाही, थेट सब्जेक्ट आणि रेफरन्स टाईप करायला घ्यायचं. मी अगोदर टाईप करतोय मित्रांनो, कुठेही फॉर्मॅटिंग करत नाही. टायपिंगमध्ये जर तुम्ही गंडला, गडबड केली, चुकलं, शेवटपर्यंत तुम्हाला काहीही सर्वच्या सर्व लेटर टाईप करून हाती काहीच लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे जेवढं महत्त्वाचं फॉर्मॅटिंग आहे, जेवढं महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे, तेवढंच महत्त्वाचं आपलं टायपिंग आहे. टू नंतर मी ॲड्रेस न लिहिता त्यांचं सब्जेक्ट आणि रेफरन्स लिहितोय.
ते टाईप केल्याच्या नंतर आपल्याला टाईप करायचं आहे मेन बॉडी. आणि मेन बॉडी मी आता थोडंसं पटकन टाईप करून घेतो मित्रांनो. मी पटकन टाईप करून घेतो याचा अर्थ मी व्हिडिओ एडिट करत असताना स्पीड वाढवलेला आहे. ओके, कारण व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला, मग मी टायपिंग केलेलं नाही. म्हणजे मी टायपिंग केलेलं आहे मित्रांनो पहा, पण स्पीड वाढवलेला आहे. नाहीतर एखादा फुल कन्फ्यूज व्हायचा, एवढं स्पीड आमचं कसं, तर काही घाबरण्याचे कारण नाही. मी व्हिडिओ एडिटिंगमध्ये स्पीड वाढवलेला आहे. जिथं डॅश डॅश आलेला आहे तिथंच एंटर द्या, इतर ठिकाणी कुठेही एंटर देण्याची आवश्यकता नाही. डॅश डॅशचा अर्थ एंटर असतो. प्रश्नपत्रिकेमध्ये व्यवस्थित चेक करायचं, डॅश डॅश याचा अर्थ एंटर असतो. मी दोन वेळा सांगतोय. काही गोष्टी व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, गडबड करण्याची आवश्यकता नाही. व्हिडिओ स्किप करू नका. जेवढा व्हिडिओ स्किप कराल तेवढा महत्त्वाचा टॉपिक जाईल आणि परिणामी काहीच राहणार नाही. बारीक लक्ष द्या. मी पूर्णपणे हे टाईप करून घेतलेलं आहे लेटर. चेक करा, your faithfully नंतर मी एन्क्लोजर टाईप केलेला आहे आणि याच्यानंतर आपण सुरू करूया फॉर्मॅटिंगला. तर पहा, पहिल्यांदाच प्रश्न काय लिहिलेला ते आपल्याला ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये तर पाहिजेच पाहिजे, पण कसं पाहिजे ते सेंटर अलाइनमेंट पाहिजे. आता पहा, हे जे हेडिंग जे असतं ना, हे नेहमी बोल्ड पाहिजे आणि त्याची साईज ही 24च पाहिजे, जास्त कमी जास्त करायची नाही, 24च पाहिजे आणि ते बोल्डच पाहिजे. त्याच्यानंतर जो काही कंपनीचं नाव आणि ॲड्रेस आहे तो सेंटर अलाइनमेंट पाहिजे. मग सेंटर अलाइनमेंट करून दिलं आणि याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर पाहिजे बस. त्याच्यानंतर ईमेल आणि वेबसाईट हेच फक्त हेडिंग कोलन सहित बोल्ड करायचे आहेत. पुढे जो सेमी कोलन दिसतो ना आपल्याला ईमेल नंतर 2 डॉट, त्याच्या सहित बोल्ड करायचे. त्याला पकडून बोल्ड केलं, चेक करा. आणि बोल्ड केल्याच्या नंतर त्याला आपण करतोय सेंटर अलाइनमेंट सर्वच्या सर्व ईमेल आणि वेबसाईट. बारीक लक्ष द्या थोडंसं मित्रांनो, याला सेंटर अलाइनमेंट. त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर आणि बॉटम बॉर्डर द्यायची आहे. बॉटम बॉर्डर दिल्याच्या नंतर रेफरन्स आणि डेटमध्ये मिनिमम कमीत कमी 4 टॅब द्यायचे आहेत आपल्याला.
तर पहा मित्रांनो, रेफरन्स आणि डेटमध्ये मी कर्सर घेतला आणि 4 टॅब देतोय. कमीही देऊ नका आणि जास्तही देऊ नका, खूप सारी गडबड होऊ शकते मित्रांनो. याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर आणि याच्यानंतर मला टाईप करायचं आहे टू, की ज्याला पत्र आपल्याला पाठवायचं आहे. पण हे टाईप करायचं नाही मित्रांनो, आपल्याला मेल आणि मर्जच्या माध्यमातून घ्यायचं आहे. हे कसं घेणार, तर मेलिंगवरती जाऊन टाईप अ न्यू लिस्टवरती क्लिक करायचं आणि याच्यामध्ये प्रश्नामध्ये दिलेलेच आपल्याला ॲड्रेस लिहायचे आहेत. सर्वात अगोदर फर्स्ट नेममध्येच लिहायचं. अनेक विद्यार्थी इकडं तिकडं लिहितात, आपल्या लक्षात राहत नाही आपण कुठल्या फील्ड भरलेले आहेत. त्यामुळे नेहमी first name, address line 1 आणि ॲड्रेस लाईन 2 असाच डेटा भरा. First name, address line 1 आणि ॲड्रेस लाईन 2. इथं कॉमा, फुल स्टॉप जे काही प्रश्नामध्ये दिलेलं आहे ॲज it is इथं टाईप करा. मी फर्स्ट नेम, त्याच्यानंतर ॲड्रेस लाईन 1 आणि ॲड्रेस लाईन 2 अशा 3 ठिकाणी डेटा भरतोय. पहिला डेटा झाल्यानंतर खाली न्यू एंट्री दिसतो मित्रांनो, त्या न्यू एंट्रीवरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर दुसरी एंट्री करतोय मी, ॲज it is करायची. First name, address line 1 आणि ॲड्रेस लाईन 2. एवढं केल्याच्या नंतर ओके करायचं. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतोय, कॉमा, फुल स्टॉप जे काही दिलेलं आहे ॲज it is तसंच टाईप करा, काहीही सोडायचं नाही. याच्यात चूक झाली तर आपला अख्खा 0 मार्क मिळतो. याला ओके केलं मी. ओके केल्याच्या नंतर हे सेव्ह करायला सांगेल. सेव्ह करण्यासाठी काहीही नाव टाकून द्या, काही फरक पडणार नाही आपल्याला. काही नाव टाका, फक्त सेव्ह करण्याची आवश्यकता आहे. मी सध्या 40 बिझनेस कार्ड किंवा Business Letter असं म्हणतो, तुम्ही काहीही म्हणू शकता. डायरेक्ट XYZ ABC काही लिहा आणि याला सेव्ह केलं. सेव्ह केल्याच्या नंतर डेटा मला मिळाला. आता प्रश्न असा आहे की स्टाईल कोणती वापरायची, तर बारीक लक्ष द्या. The address of addressee in block style. आता हे ब्लॉक स्टाईल काय आहे, जर ब्लॉक स्टाईल असेल तर पूर्ण डेटा आपला हा लेफ्ट साईडला ठेवायचा, पूर्णपणे लेफ्ट मार्जिनला. आणि जर इंडेंट असेल तर एक एक टॅबनी पुढे जायचं आपल्याला. याच्या संदर्भात मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ब्लॉक स्टाईल आणि इंडेंट स्टाईल काय आहे त्या पाहून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, ब्लॉक स्टाईल म्हणून मी पूर्णपणे लेफ्ट साईडलाच ठेवला.
आता आपल्याला सब्जेक्ट आणि रेफरन्स, जर तुम्हाला पॅरेग्राफ हा इंडियन स्टाईल सांगितला असेल तर याला पण इंडियन स्टाईल द्यायची आणि जर तुम्हाला पॅरेग्राफ ब्लॉक स्टाईल सांगितलं तर याला पण ब्लॉक स्टाईल ठेवायचा. तर पॅरेग्राफ आपला प्रश्नात ब्लॉक स्टाईल दिलेला आहे, Paragraph should be block style. तर मग मी याला पण ब्लॉक स्टाईल ठेवतो आणि सब्जेक्ट आणि रेफरन्सला बोल्ड करतोय आणि पुढील सर्व भाग मी अंडरलाईन करतोय. चेक करा, त्याला अंडरलाईन केलं, काहीही सोडायचं नाही. माझ्याकडून एक अंक राहिला होता ब्लॉक अंडरलाईन करायचा. त्याच्यानंतर एक एक्स्ट्रा एंटर आणि प्रत्येक पॅरेग्राफमध्ये एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे. प्रत्येक पॅरेग्राफमध्ये डिअर सर नंतर एक एक्स्ट्रा एंटर द्यायचा आहे मित्रांनो आणि प्रत्येक पॅरेग्राफ संपल्यानंतर एक्स्ट्रा एंटर, एकही पॅरेग्राफ सोडायचा नाही. प्रत्येक पॅरेग्राफ नंतर एक्स्ट्रा एंटर मी देतोय, तुम्हीही द्या. प्रत्येक, एकही सोडायची आवश्यकता नाही, मी वारंवार सांगतोय, कारण एका ठिकाणी तुमचा नाही पडला किंवा एक्स्ट्रा पडला एकच्या ऐवजी दोन, तर खाली सगळं चुकीचं मिळतं, परिणामी 0 मार्क मिळतो. प्रत्येक पॅरेग्राफ नंतर एक्स्ट्रा एंटर चेक करा. आता पहा, अनेक विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असा होतो की सर आम्ही एक्स्ट्रा एंटर देतोय, काय अडचण नाही, पण आमचं हे सर्वच्या सर्व खालील नवीन पेजवरती गेलं. ते नवीन पेजवरती जाऊ द्या, काहीही हरकत नाही. ते नेक्स्ट पेजवरती जाऊ द्या, नवीन पेजवरती जाऊ द्या, काही फरक पडणार नाही. मी पूर्ण पॅरेग्राफ सिलेक्ट केला आणि त्याला जस्टिफाय केलं. चेक करा, पूर्ण पॅरेग्राफ सिलेक्ट करून जस्टिफाय करा. फक्त पॅरेग्राफ डिअर सरला घ्यायचा नाही किंवा त्याच्या खाली कोणताही नवीन टॉपिक घ्यायचा नाही. फक्त पॅरेग्राफला सिलेक्ट केलं. आता बारीक लक्ष द्या. Complimentary close should be right side hand, left indent आणि 3.5 वरती सांगितलेला आहे. डी नंबरचा प्रश्न वाचा, जसा प्रश्न दिलाय तेच काम करायचे, एक्स्ट्रा स्वतःचं डोकं लावायचं नाही मित्रांनो, कारण इथं 30 प्रमाणे सेम फॉर्मॅटिंग नाहीये. प्रश्न जसे दिले तसे आपल्याला काम करायचे, ठीक आहे. आणि your faithfully आणि मॅनेजरमध्ये 2 एक्स्ट्रा एंटर दिलेत मी. जवळपास माझं सर्वच्या सर्व फॉर्मॅटिंग करून झालेलं आहे. मग प्रश्न सबमिट करायचा का? तर उत्तर आहे मित्रांनो, नाही करायचा. आता जर तुम्ही सबमिट केलं तर तुम्हाला डायरेक्ट 0 मार्क मिळेल. सर कसं काय सांगतो, लेटरमध्ये आपल्याला प्रिव्ह्यू रिझल्ट करावं लागतं 40च्या. एन्क्लोजर हा नेहमी लेफ्ट साईडलाच ठेवा. सध्या तरी मेलिंगमध्ये जाऊन प्रिव्ह्यूमध्ये जाऊन प्रिव्ह्यूमध्ये जायचं, मेलिंगमध्ये राईट साईडला तुम्हाला दिसेल प्रिव्ह्यू. जोपर्यंत तुम्ही प्रिव्ह्यू करत नाही आणि प्रिव्ह्यूमध्ये पहिलं लेटर व्ह्यू होत नाही, पहिला ॲड्रेस ॲज it is, तोपर्यंत पुढं जाऊ नका, सबमिट करू नका, डायरेक्ट 0 मार्क मिळतो. ओके. आणि याच्यानंतर मी सबमिट करतो. नक्कीच आउट ऑफ तुम्हाला मार्क मिळतील मित्रांनो. चांगली प्रॉपर प्रॅक्टिस करा.
नक्कीच आउट ऑफ मार्क मिळतील.
तर पहा मित्रांनो, आज आपण GCC TBC 40 word per minute या परीक्षेच्या संदर्भाने लेटर रायटिंग मधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच Business Letter हे आपण प्रॅक्टिकली पाहिलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही अडचणी असतील किंवा अशीच व्हिडिओ तुम्हाला पर्सनल लेटरसाठी हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.